देवगडच्या एका टोकाला वसलेलं कुणकेश्वर गाव, या गावाला लाभलेला अथांग समुद्र किनारा, समुद्र किनाऱ्यावर असलेलं भव्य दिव्य असं हे श्री क्षेत्र कुणकेश्वर, दक्षिण कोकणची काशी अशी या देवस्थानची ओळख.
ॐ भैरवरुद्राय महारुद्राय कालरुद्राय कल्पान्तरुद्राय वीररुद्राय रुद्ररुद्राय घोररुद्राय अघोररुद्राय मार्ताण्डरुद्राय अण्डरुद्राय ब्रह्माण्डरुद्राय चण्डरुद्राय प्रचण्डरुद्राय दण्डरुद्राय।
अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवाच्याच नावावरून कुणकेश्वर असे नाव या गावाला पडले. सुमारे 11व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेलं हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच्या दगडांवर अप्रतिम कोरीव काम केलेलं पाहायला मिळतं. कोकणातील सर्वात मोठ्या देवस्थानांपैकी हे एक मंदिर. अशा या कुणकेश्वर मंदिराचा इतिहास सुद्धा तितकाच प्राचीन, रोमांचकारी आणि रहस्यमय असाच आहे. कुणकेश्वर मंदिराबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. ती अशी की कित्येक वर्षापूर्वी एक अरबी व्यापारी समुद्रामार्गे जहाज घेऊन चालला होता. त्यावेळी समुद्रात अचानक वादळ निर्माण झाले. जहाजासकट आता आपणालाही जलसमाधी मिळणार या भीतीने तो कासावीस झाला. इतक्यात जमिनीच्या दिशेने त्याला एक ज्योत पेटत असलेली दिसली. या ठिकाणी देवाचे स्थान असणार अशी मनाची खात्री करून त्याने त्या देवाकडे प्रार्थना केली की जर आपले प्राण वाचवले तर या ठिकाणी तुझे मंदिर उभारे. आणि आश्चर्य घडले, वादळ शांत झाले. तो व्यापारी आपल्या जहाजासहित सुखरूप किनाऱ्याला पोहोचला. मग ज्या ठिकाणी ज्योत दिसली तेथे पाहणी केली असता त्याला हे कणकेच्या राईतील शिवलिंग दिसले. मग बोललेला नवस पूर्ण करण्यासाठी त्याने कुणकेश्वराचे मंदिर बांधले, परंतु त्यास कोणताही सबळ पुरावा नाही. या मंदिराच्या वारंवार झालेल्या जीर्णोद्धारामुळे मंदिराच्या मूळ स्वरूपात कालानुरूप बदल होत गेल्याचे स्पष्ट दिसते. या देवस्थानची माघ महिन्याच्या शेवटच्या दिवशी मोठी यात्रा भरते. यावर्षी ही यात्रा 4 ते 6 मार्च या कालावधीत होत आहे. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी श्रद्धा असल्याने यात्रेला हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित असतात. यावेळी मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. यावरून या देवस्थानच्या लोकप्रियतेची कल्पना येते.
निश्चला दुष्टनिग्रहा सप्तलोकसंरक्षणा सोमसूर्य अग्निलोचना सब वाहना शूलपाणि भुजगभूषणा त्रिपुरनाशनक्तना व्योमकेश महासेन जनका पंचवक्र परशुहस्त्र नमः. ॐ शिवोऽहं, ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहम्. ॐ शिवोऽहं, ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहम्.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक Veda holiday resort restaurant and lodging. निसर्गरम्य कोकणात अल्पावधीतच पर्यटकांच्या व देवगडकरांच्या पसंतीस उतरलेलं देवगडमधील नामवंत hotel Veda holiday resort restaurant and lodging. AC deluxe room, veg non veg, multi cuisine restaurant, children play garden. Devgad ST स्टँडपासून 10 मिनिटांच्या अंतरावर, देवगड बीच पासून 10 सेकंदाच्या अंतरावर. आमचा पत्ता Veda holiday resort restaurant and lodging, Pawanchakki road, Devgad. Phone number 02364262001 आणि 262002. मोबाईल 90676 73888. श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक डॉक्टर अमोल तेली, तालुकाध्यक्ष, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष, देवगड तालुका, पंचायत समिती सदस्य, देवगड.
तुझी
श्री क्षेत्र कुणकेश्वर महाशिवरात्री निमित्त दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री अतुल रावराणे, अध्यक्ष, श्री भैरी भवानी प्रतिष्ठान, कणकवली वैभववाडी देवगड मतदारसंघ. श्री रवींद्र चव्हाण, राज्यमंत्री बंदरे, वैद्यकीय शिक्षण, माहिती व तंत्रज्ञान, ग्राहक संरक्षण, पालकमंत्री, रायगड जिल्हा. श्री जयदेव कदम, श्री संतोष किंजवडेकर, श्री राजू तावडे, श्री अमित साळगावकर.
श्रीकरा त्रैलोक्य उजळे भास्करा. कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक कुलस्वामिनी कृषी विकास सेवा केंद्र कुणकेश्वर, प्रोप्रायटर एकनाथ तेली, 94233 03902.
कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक ग्रँड व्हिस्टा तारकर्ली.
करा.
आता तारकर्लीमध्ये अनुभवा लक्झुरियस सी साइड होम, खास फॅमिली आणि कपलसाठी. MTDC मान्यता प्राप्त प्रशस्त resort Grand Vista, super deluxe room, समुद्रकिनारी राहण्याचा नितांत सुंदर अनुभव, इनडोअर आउटडोअर गेम, प्रशस्त पार्किंग झोन, CCTV सुरक्षा, 24/7 generator backup, Malvani veg आणि नॉनव्हेजची चविष्ट मेजवानी. Grand Vista luxurious sea side home, Tarkarli. Proprietor Sau Sanjeevani Shirke, Wairibandh, Tarkarli. संपर्क 96191 76861, 02365 253005.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविकांचे, व्यापारी वर्गाचे, लोकप्रतिनिधींचे तसेच श्रीदेव कुणकेश्वर भेटीस येणाऱ्या सर्व देवस्वारांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर तसेच कुणकेश्वर ग्रामस्थ. पवित्र तीर्थस्नान माघ अमावास्या दिनांक 6 मार्च पहाटे 5 वाजल्यापासून. यात्रा कालावधी 4 ते 6 मार्च. श्रीदेव कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर.
करा त्रैलोक्य उजळे भास्करा. कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक लक्ष्मीनारायण होंडा, कुडाळ. होंडाचे सर्व मॉडेल्स सर्व प्रकारच्या कलर्समध्ये व हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. माझ्या कुणकेश्वराची यात्रा असा, सर्वांनी आमच्या यात्रेक येवा, तुमचा स्वागत असा. कुमारी लिहांशी अभिष चव्हाण. सौजन्य अभि हेअर कटिंग सलून, देवगड.
कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री मोहन लोकेगावकर, जिल्हाध्यक्ष, उत्तर पश्चिम जिल्हा मुंबई, अध्यक्ष स्थापत्य समिती उपनगरे, बृहन्मुंबई महानगरपालिका, अध्यक्ष खोतवाडी भीमवाडा चुनाभट्टी रहिवासी संघ, सदस्य बेस्ट समिती व बाजार उद्यान समिती, नगरसेवक प्रभाग क्रमांक 9297 सांताक्रूज पश्चिम, अध्यक्ष शिवप्रबोधन सहकारी पतपेढी लिमिटेड, अध्यक्ष गावडा गावडे समाज उत्कर्ष संस्था महाराष्ट्र.
भास्करा कुणकेश्वरा.
कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक संतोष मनोहर किंजवडेकर, तालुकाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, देवगड तालुका. देवगड तालुक्यातील सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते.
कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक शेखर सोनार, आमदार रवींद्र फाटक, जयंत परब, राजेंद्र फाटक, धीरज मुळे.
कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सिंधुदुर्ग ट्रॅक्टर अॅग्रो एजन्सी.
डॉइट्स फार ट्रॅक्टर खरेदीवर अनुदान, प्रशासकीय लाभ मिळवण्यासाठी कृषी विभाग, कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा. अधिक माहितीसाठी सिंधुदुर्ग ट्रॅक्टर अॅग्रो एजन्सी, शिरगाव इथं अवश्य भेट द्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खुश खबर, ड्वाइट्स फार ट्रॅक्टरची जिल्ह्यातील मेन डीलरशिप आता शिरगाव देवगड इथं. ड्वाइट्स फार सादर करत आहे ट्रॅक्टरमधील तीन सिरीज, ट्रॅक्टरचे मॉडेल आणि त्याची वैशिष्ट्ये. मॉडेल 3E series 35, 40, 42 HP मध्ये उपलब्ध. इंधन कार्यक्षम इंजिन, कॉन्स्टंट मेच गिअरबॉक्स, डिझेलयुक्त सह हायड्रॉलिक, सर्वोत्कृष्ट बोनेट, डायग्राम क्लच, तेलात बुडालेले ब्रेक, इस्टिमेस्ट कस्टर, पूर्ण सीलबंद एक्सेस. मॉडेल ॲग्रोलक्स सिरीज 45, 50, 65 आणि 60 HP मध्ये. मॉडेल ॲग्रोमॅक्स सिरीज 45 ते 80 HP मध्ये उपलब्ध. शक्तिशाली इंजिन, सर्वोत्तम आरामदायी, तेलात बुडालेले ब्रेक, स्वतंत्र पीटीओ, संपूर्ण सिक्रोमॅश गिअरबॉक्स, मजबूत rear axle double clutch DCIL, four wheel drive. सर्व इंजिनमध्ये ट्रॅक्टरची मॉडेल उपलब्ध. वेट्स फार ट्रॅक्टर सेल सर्व्हिस, फेअर मशिनरी आणि शेतकरी अवजारे मिळण्याचे जिल्ह्यातील एकमेव ठिकाण Sindhudurg tractor agro agency, all India repairing workshop, Shri Pavnai मंदिरानजीक, शिरगाव, देवगड निपाणी हायवे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मोबाईल 8007919884 आणि 94052 26085. प्रोप्रायटर श्री सीताराम जाधव.
कुणकेश्वरा.
श्रीदेव कुणकेश्वर यात्रोत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ स्नेहल सुधीर जाधव, उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ठाणे कोकण महिला आघाडी नेत्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.